shouryaranragininews करतात डॉक्टर तान्हाजी लामखेडे मामा, उपसंपादक, अहिल्यानगर. जनतेचा विश्वास सार्थ ठरवणार, विश्वासनामा आम्ही सत्यात उतरवू, पराग संधान. सविस्तर वृत्तांत. अतिशय लोकप्रिय संकल्पना मांडणारा हा जनतेचा विश्वासनामा स्नेहलताताई कोल्हे भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या वतीने कोपरगाव नगर अध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार पराग संधान आणि सर्व प्रभागाचे उमेदवार यांच्या वतीने कलश कार्यालय येथे विश्वासनामा प्रसिद्ध करण्यात आला. यावेळी युवा नेते विवेक भैया कोल्हे व पराग संधान यांनी आपल्या स्वप्नातलं आपलं कोपरगाव कसं असावं हे अभ्यासपूर्ण सादरीकरण केलं. माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा पार पडला. पारदर्शक व जबाबदार प्रशासन, रस्ते वाहतूक, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि स्वच्छता, डिजिटल सुविधा, महिला व युवक शिक्षण, पायाभूत सुविधा, संस्कृती आणि कला असा सर्व घटकांना न्याय देणारा हा विश्वासनामा प्रसिद्ध करण्यात आला. नगरपालिका आपल्या दारी, प्रभागवारी, लाडकी बहीण मदत कक्ष, शहराची सुकाणू समिती, रोड स्वीपर मशीन, सिग्नल व्यवस्था, पार्किंग, महिलांसाठी स्वच्छतागृह, रोजगार, आरोग्य सुविधेसह जेवढे पाणी तेवढे बिल ही लोकप्रिय योजना जाहीर करण्यात आली आहे. गोदावरी तीराचे सुशोभीकरण व सुविधा, नगरपालिका शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबांना घरपट्टी आणि पाणीपट्टीत 20% सवलत, ज्या महिलांच्या नावावर घर असेल त्यांना घरपट्टीत 50% सवलत देण्याचा विचार अशा लोकप्रिय घोषणा करण्यात आला. आम्ही सर्व मिळून त्या सत्यात उतरवू असे पराग संधान म्हणाले. नागरिकांनी दिलेल्या सूचनांचा आणि अपेक्षांचा पूर्ण विचार यात करण्यात आलेला असल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे.
भारत माता की जय! भवानी! भारतीय जनता पार्टीचा.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी डॉक्टर तान्हाजी लामखेडे मामा, उपसंपादक, अहिल्यानगर.